नमस्कार, मी Jotiram Bhosale माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. फ्रेंड्स, आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे ऋषीमुनींनाही माहीत होते अंतर्मनाचे हे रहस्य. फ्रेंड्स, आपल्या ऋषीमुनींनी अनेक वर्ष तपश्चर्या केली. एका जाग्यावर अनेक वर्ष बसून त्यांची ही तपश्चर्या चालत. अनेक वर्षे ध्यानावस्थेत असल्यामुळे त्यांचे अंतर्मन नेहमी जागृत असायचे. त्यांचे सर्व कार्य अंतर्मनाने चालायचे. त्यामुळे ते कोणत्याही क्षणी जो विचार मनात आणत तो विचार एका क्षणात अंतर्मनात जात आणि तो क्षणात सत्य होत. त्यामुळे त्यांनी दिलेले शाप किंवा आशीर्वाद तात्काळ सत्य होत, तात्काळ त्यांच्या म्हणण्याप्रमाणे घडत. फ्रेंड्स, माझ्या यापूर्वीच्या अनेक व्हिडिओंमधून अंतर्मनाच्या या अगाध महाप्रचंड शक्तीबद्दल सांगितलेले आहे. एकदा जर कोणताही विचार अंतर्मनात गेला की तो सत्य होतो, कारण अंतर्मनाची शक्ती आपण ज्या बाह्यमनाच्या साहाय्याने विचार करतो, निर्णय घेतो, कामे करतो, त्या बाह्यमनाच्या शक्तीच्या नव्वद टक्के असते. त्यामुळे अंतर्मनात गेलेला कोणताही विचार लगेच सत्य होतो. मात्र आपले बाह्यमन चंचल आहे, त्यामध्ये सतत अनेक विचार चालू असतात आणि मुळात आपण कधी बाह्यमनाचे हे सतत कोणता ना कोणता विचार करण्याचे कार्य आपल्याला थांबवता येत नाही. कोणत्याही एका विषयावर मन एकाग्र आपण करत नाही, त्यामुळे आपले विचार अंतर्मनात जात नाहीत. आणि कोणत्याही कामात आपल्याला त्वरित अपेक्षित यश मिळायचं असेल तर आपलं बाह्यमन एकाग्र करण्यासाठी आपण काही साधनाही केलेली नसते. आपले कोणतेही काम होण्यासाठी, कोणत्याही कामात आपल्याला इच्छित यश मिळण्यासाठी आपल्याला काही वेळ तरी आपले बाह्यमन एकाग्र करून, म्हणजेच आपल्या बाह्यमनातील इतर अनावश्यक विचार थांबवून आपल्याला काय हवं, आपले कोणते काम व्हायला हवं, तो एक आणि एकच विचार आपल्या अंतर्मनात पाठवता आला पाहिजे. त्यासाठी अनेक पद्धती आहेत.
आता मी एक पद्धत सांगतो, ती सर्वात सोपी आहे. एका जागी शांत बसा, डोळे बंद करा आणि तीन ते चार वेळा दीर्घ श्वसन करून, दीर्घ श्वसन म्हणजे एक दीर्घ श्वास घ्या, थोडा वेळ श्वास छातीत रोखून धरा आणि हळूहळू श्वास सोडा. याप्रमाणे तीन ते चार वेळा दीर्घ श्वसन करा आणि त्यानंतर तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या नैसर्गिकपणे चालणाऱ्या श्वासोच्छ्वासावर केंद्रित करा. म्हणजे नाकावाटे श्वास शरीराच्या आतमध्ये येत आहे आणि श्वास शरीराच्या बाहेर जात आहे. हे बंद डोळ्यांनी फक्त थोडा वेळ पाहत राहा, साधारणतः पाच ते दहा मिनिटं. त्यामुळं काय होईल, तुमच्या श्वासोच्छ्वासाची गती मंद मंद होत जाईल. तसतसे तुमच्या बाह्यमनात येणारे इतर विचार पण कमी कमी होत जातील आणि शेवटी नष्ट होतील. तुमचं बाह्यमन पूर्णपणे एकाग्र होईल. आणि त्याचवेळी जाणीवपूर्वक आपल्याला जे काही हवं आहे, आपल्याला जे काही मिळवायचं आहे, तो एक आणि एकच प्रबळ विचार आपण साधारणतः दहा मिनिटे आपल्या मनातल्या मनात घोळवायचा आहे, मनातल्या मनात किंवा मोठ्याने म्हणायचं आहे. त्यामुळे त्याचवेळी तो एक आणि एकच प्रबळ विचार असल्यामुळे जर तुमचे अंतर्मन त्यावेळी जर शंभर टक्के एकाग्र असेल तर तुमचे काम लगेच होईल. पण आपले बाह्यमन शंभर टक्के एकाग्र होणे तसं अवघडच असते. त्यामुळे आपल्याला अनेक दिवस, दिवसातून दोन ते तीन वेळा तरी ही क्रिया करावी लागते. फ्रेंड्स, सकाळी उठल्याबरोबर आणि रात्री झोपण्यापूर्वीची वेळ त्यासाठी एकदम चांगली असते, कारण यावेळी आपल्या बाह्यमनातील इतर विचार एकदम कमी झालेले असतात. त्याचा फायदा घेऊन या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला मी जी पद्धत सांगितली त्याप्रमाणे मन एकाग्र करून तो विचार मनातल्या मनात किंवा प्रगटपणे पुन्हा पुन्हा बोलून आपण तो विचार आपल्या अंतर्मनात पाठवू शकतो. तुमचे इच्छित काम किती दिवसात होणार हे तुमचे बाह्यमन किती प्रमाणात एकाग्र झालेलं आहे आणि तुम्ही तो विचार किती वेळा बोलता त्यावर अवलंबून असते. यासाठी किती दिवस लागतील ते तुम्ही अंतर्मनात विचार पाठवण्यासाठी किती मेहनत घेता, किती प्रयत्न करता त्यावर अवलंबून आहे. फ्रेंड्स, अंतर्मनात जो विचार तुम्ही पाठवता त्यालाच आपण स्वयंसूचना म्हणतो. तो विचार म्हणजेच स्वयंसूचना. तो विचार अंतर्मनात पाठवणे म्हणजेच अंतर्मनाला स्वयंसूचना देणे. फ्रेंड्स, आपल्या धर्मात सर्वसामान्य लोकांसाठी, सर्वसामान्य लोकांची कामं होण्यासाठी आपल्या ऋषीमुनींनी त्यांना हवं ते मिळवून देण्यासाठी, लोकांना जे काही हवं ते मिळावं यासाठी अनेक मंत्र शोधून काढलेले आहेत. हे मंत्र म्हणजे एक प्रकारच्या अंतर्मनाला द्यायच्या स्वयंसूचनाच आहेत. कोणतीही स्वयंसूचना आपण मन एकाग्र करून जेव्हा पुन्हा पुन्हा बोलतो तेव्हाच ते अंतर्मनात जाते. अंतर्मनाचे हे रहस्य आपल्या ऋषीमुनींनीही जाणले होते, ऋषीमुनींनाही माहीत होते, म्हणूनच त्यांनी हे मंत्र पुन्हा पुन्हा म्हणण्याचा आग्रह धरलेला आहे. रोज सकाळी संध्याकाळी या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा, हजार वेळा जप करा, दहा हजार वेळा जप करा किंवा एक लाख वेळा जप करा, मग तो मंत्र सिद्ध होतो आणि त्याचे इच्छित फल आपल्याला मिळते. अशा सूचना ऋषीमुनींनी प्रत्येक मंत्र जपासाठी तो किती वेळा जप करायचा, तो किती वेळा म्हणायचा हे सांगितलेलं आहे. हे मंत्र म्हणजेच आपले काम होण्यासाठी दिलेल्या स्वयंसूचनाच होत्या. पूर्वी त्याला मंत्र म्हटले जात होते, आताच्या मानसशास्त्रामध्ये त्यांना स्वयंसूचना म्हटलेलं आहे. आणि त्या मंत्राच्या बरोबर ज्या विविध कृती पण सांगितलेल्या आहेत त्या कृती म्हणजेच मन एकाग्र होण्यासाठी केलेले पूरक प्रयत्न. हल्ली आपण स्वयंसूचनांच्या जोडीला ती क्रिया झालेली आहे, आपलं काम झालेलं आहे हे बंद डोळ्यांनी मानसिक पटलावर पाहतो, म्हणजेच व्हिज्युलायझेशन करतो. आपले आपला विचार आपल्या अंतर्मनात जाऊन काम लवकरात लवकर व्हावे हाच त्यामागचा मुख्य उद्देश असतो. फ्रेंड्स, मंत्र असो की स्वयंसूचना दोन्ही एकच आहेत. त्या पुन्हा पुन्हा मनातल्या मनात किंवा प्रकटपणे अनेक वेळा बोलल्या की त्या आपल्या अंतर्मनात जाऊन आपले काम शंभर टक्के होतेच. अंतर्मनाचे हे रहस्य आपल्या ऋषीमुनींनाही माहीत होते, आपल्या ऋषीमुनींनीही जाणले होते.
फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा, त्याचबरोबर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं घंटीचं बटन दाबायला विसरू नका. फ्रेंड्स, माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.